एक पंजाबचा महान मोठा पहिलवान हिंद केसरी येत आहे, त्यांना कोणी जर त्यांच्यावर कुस्ती करणार असेल तर त्यांनी आपली नाव नोंदणी करून देण्यात यावी, अशा पद्धतीचं पोस्टर लावण्यात आलेले होते. आणि ते जोग महाराज विष्णुपंत जोग म्हणून होते, त्या विष्णू महाराजांनी पंतांनी जोग महाराजांनी आपलं नाव आपल्या त्या यादीत टाकलं. लोक म्हणले गेल्या, जिथं हुड बुडाल्या तिथं शेळी म्हणती होय दादा मला उतार लागेल काय. तसं ते पंजाबचा ते हिंद केसरी कुठं तू कोस, ते म्हणला मी जीवनामध्ये कुस्ती केली आणि कुस्ती करणार, मी जर त्याला चितपट केलं तर तुम्ही काय मला देणार. त्यांनी चॅलेंज केलं, जोग महाराजांनी चॅलेंज केलं आणि त्याला मी चितपटच करणार म्हणले. त्याचं नाव नाईलाजाने या पुणे जिल्ह्यातल्या लोकांनी प्रांतातल्या लोकांनी लिहून घेतलं. मोठा पहिलवान पंजाबचा आला, एवढा वजनदार पहिलवान आला म्हणून सगळे लोक या ठिकाणी कुस्ती पाहण्याकरता पाहिले होते. आपल्या पुणे प्रांतातला एक ठिकाणी जोग महाराज कुस्ती करण्याकरता तयार होता. एका पाच मिनिटाच्या आत महाराज त्या जोग महाराजांनी चितपट करून त्या पंजाबच्या हिंद केसरी पहिलवानाला चितपट केलं आणि जोग महाराज विजयी झाले. विजयी झालेल्या जोग महाराजांची हत्तीवर बसून गावात मिरवणूक काढली आणि हत्तीवर बसून मिरवणूक काढलेली असताना त्या मिरवणुकीच्या निमित्तानं सगळे माणसं गावातले पहिलवान आणि राजकीय राजकीय सामाजिक सगळे आपापले श्रेय घेण्याकरता मिरवणुकीत तयार होते. त्याच भागातले गंगागिरी महाराज म्हणून त्या प्रांतातले गंगागिरी महाराज प्रसिद्ध होते. ते महाराज म्हणजे ही मिरवणूक कशाची आहे, कोण निवडून आलं का पडलं, तसं नाही म्हणले. या कुस्तीपट्टूमध्ये एक जोग महाराज म्हणून एक वक्त्र म्हणून त्यांचं नाव आहे, त्यानं कुस्ती जिंकलेली आहे. तेवढा शब्द त्यांनी ऐकला, तिथला मुक्काम केला आणि त्या जोग महाराजांना आता भेटायचं म्हणून त्यांनी सकाळी त्यांचं घर विचारलं आणि त्यांच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर आपणच काय म्हणले, जोग आपल्याला जोग म्हणतात म्हणले हो, आपण पहिलवान म्हणले हो, कुस्ती तुम्हीच केली म्हणले हो, शाबास, धन्यवाद, अभिनंदन, मैं आपका हार्दिक स्वागत, शाल पर श्रीफळ देऊन पुष्पहार देऊन तुम्हारा स्वागत मैं करता हूं. कोण म्हणजे जो येणारा जो होता की नाही गंगागिरी महाराज, ते म्हणले वा महाराज मी तुमचं स्वागत करीत आहे, वा धन्यवाद, अभिनंदन केलं, त्यांना पुष्पहार दिला, शाल पर श्रीफळ दिलं, जगात मोठं काम तुम्ही केलं म्हणले, पण एका कामात तुम्ही कमी आहात. म्हणजे काय सांगा ना म्हणले महाराज, अरे तुम्ही ज्या एका हिंद केसरी पहिलवानाला पाडू शकता पण एका पहिलवानाला तुम्ही कधीच पाडू शकत नाही. म्हणजे सांगा त्यांचं नाव, म्हणजे तू आहे म्हणजे काळ. जगात काळानं मोठ्या मोठ्याला पाडलं, राजे गेले तिथं, महाराजे गेले तिथं, पोतराज गेले तिथं, काळाच्या पुढे कोणी टिकू शकलं नाही. महाराज जरा धोक्याचा इशारा, बिजली का दबा हुशार व्हा, सावध होय रे बाप्पा आणि काळ लागलाय माप्पा. कोण सांगू लागलं? महाराज गंगागिरी महाराज सांगू लागले. तेवढ्याच वचनाचा बोध त्या कोणाला जोग महाराजाला झाला. कुस्ती सोडून दिली आणि एकांत अवस्थेमध्ये भगवान प्रभूचं चिंतन केलं. एवढं चिंतन केलं महाराज, सततम राम कृष्ण हरी मंत्राचा सतत जप केला आणि भगवंत नामा चिंतनाने तृणाग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपत हरी. पाप जळून गेलं आणि पुण्य जमा झालं. पुण्य जमा झाल्यानंतर शेवटला नामचिंतनाची साधना करत करत एके दिवशी जोग महाराजाचा अंतकाळ समय जवळ आला आणि पुणे प्रांतावरून आळंदीला जाता जाता हृदयविकाराचा झटका येत असताना ज्ञानेश्वर माऊलीचं चिंतन केलं आणि काळाला सुद्धा मागे सारलं. काळ सारावा चिंतने आणि एकांतवासी गंगा स्नाने. जोग महाराजांनी काळाला मागे परतलं आणि प्रभूच्या नामाचं चिंतन केलं, माऊली माऊली या नावाचा जप केला आणि ज्यावेळा बस स्टँडवरून यावेळेला उजव्या हाताला माऊलीच्या मंदिरात येतात, माऊली या शब्दाचा उच्चार केला आणि आपल्या प्राणाचा त्याग केला. तुका म्हणे काळ आणि आता करू न शकी पळ. काळाची सत्ता सुद्धा नामधारकावर चालू शकत नाही. म्हणून संत सज्जनांनो, मायबापांनो, तुम्हाला भगवान परमात्म्याने दिलेले हात पाय कान डोळे मुख भगवंताचं नामचिंतन करण्याकरता मुख दिलं. माझ्या मुखानं नामचिंतन करा, हातानं टाळे वाजवा. ज्ञानेश्वर.
माऊली तुकाराम माऊली तुकाराम.